सर म्हटलं आता बरेचसे शेतकऱ्या मित्रांचे कमेंट आहे की बा दोन हजार चोवीस चा मान्सून कसा राहणार पाऊस पडणार तुम्हाला एक सांगतो शेतकऱ्यांना मध्ये एक लक्ष घ्यावा ना ज्या <laughs> ज्या वर्षी समजा उन्हाळ्यात खूप पाऊस पडते पावसाळ्यासारखा हो <laughs> हो समजायचं पाव पावसाळ्यात पाऊस कमी पडणार यंदा तशी परिस्थिती नाही म्हणजे गेल्या वर्षी सारखी नाही गेल्या <laughs> वर्षी चालूच होत ना कंटिन्यू पाऊस हो हो कसं नाही त्याच्या मग काय या वर्षी पाऊस जास्त होणार आहे आणि काय होणार आहे एकदा सुरुवातीला बारा ते जूनच्या दरम्यान येणार आहे समजा एका भागात काही भागात पण पेरणीचा पाऊस बावीस जूनच्या नंतर येणार पंचवीस ला सत्तावीसला त्याच्यावर पेरण्यात होते शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस त्या वर्षी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे जूनच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणारे बावीस मेला येणार आहे बावीस मेला अंदमान बेटर येणार आहे मग आता तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे मध्ये जास्त पाऊस पडणार आहे ऑगस्टला कमी पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर जास्त राहणार आहे हो का मग त्याच्यामध्ये खूप तळे भरणार समजा सप्टेंबर ऑक्टोबरच्या याच्यावर